या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव. सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारास अटक, घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणून सुमारे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. सोलापूर शहरातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथक प्रयत्नशील होते. या पथकाने दिवसा घरफोडी चोरी करणारा परत जिल्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी सॅमसन रुबेन डॅनियल, वयवर्ष सव्वीस, राहणार कल्याण वेस्ट, कल्याण ठाणे याला दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक केली. यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून एक लाख त्र्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच आरोपीवर सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट तेरा ग्रॅम सोने व चौतीस ग्रॅम चांदी आरोपीकडून हस्तगत करण्यात आली आहे. आरोपी हा दिवसा घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो ठाणे येथे राहणारा आहे. त्याच्या विरुद्ध सोलापूर शहर तसेच महाराष्ट्र राज्यातील ठाणे, रत्नागिरी, सांगली, जळगाव तसेच गुजरात व मध्य प्रदेश राज्यात देखील दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, नेलोफर तांबोळी, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, फरदीन शेख, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केल्याची माहिती पोलीस आयुक्तालयाकडून बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.